आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि उद्या आपल्याला शिवमंदिरामधून अवश्य एक वस्तू आपल्या घरी आणायची आहे. श्रावणातल्या सोमवारी शंकराचा उपवास करण्याला खूप जास्त महत्त्व असते. श्रावणामध्ये जर आपण श्रावणी सोमवारचे व्रत केले तर शंकराच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. आपले अनेक प्रकारचे जे काही आर्थिक अडचणी असतात तर त्या दूर होतात. अडकलेली कामं अगदी वर्षानुवर्ष अडकलेली आहेत, काही केल्या त्या कामांना गती मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही ही जी वस्तू आहे श्रावणातल्या सोमवारी घरी आणायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही व्यवस्थित घडत नसेल, नोकरी लागत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असू द्यात, ही वस्तू जर तुम्ही श्रावणातल्या सोमवारी घरी आणलीत आणि आपल्या घरामध्ये जर ही ठेवलीत तर नक्कीच त्याचा खूप शुभलाभ आपल्याला भविष्यकाळात मिळतो. जे काही अडलेली कामं आहेत ती देखील मार्गी लागतात. व्यवसाय, नोकरीमधून पण आपल्याला चांगला पैसा हा मिळू शकतो. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही श्रावणातल्या सोमवारी हे काम करायचं आहे. आता उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे. तुम्हाला उद्या या सोमवारी शक्य झालं तर ही वस्तू नक्की तुम्ही शिवमंदिरामधून घरी आणायची आहे. पण तुम्हाला दुसऱ्या सोमवारी काही कारणांमुळे हा उपाय करणं शक्य नाही तर तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी ही वस्तू अवश्य घरी आणायची आहे. श्रावणामध्ये सोमवारी जेवढं महत्त्व श्रावणातल्या सोमवारी उपवास करण्याला असतं तेवढंच महत्त्व शिवमंदिरामध्ये जाऊन शिवाचं दर्शन घेण्याचं आहे. भले तुम्हाला उपवास एक वेळ जमला नाही तरीही चालेल, पण शिवमंदिरामध्ये नक्की तुम्ही शिवाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आणि नक्की तुम्ही ही वस्तू घरी आणायची आहे. जेव्हा तुम्ही श्रावण सोमवारी ही वस्तू तुमच्या घरामध्ये आणता तेव्हा साक्षात आपल्या घरामध्ये शिवतत्व जे असतं तर ते जागृत होत असतं. त्यामुळे ही वस्तू श्रावण सोमवारी घरी आणण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आता उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे उद्या श्रावणी सोमवारी तुम्ही शक्य झाल्यास उपवास करा श्रावण सोमवारचा. तुम्हाला उपवास करणं शक्य नाही आहे तर शिवपूजन करायला विसरू नका. आपल्या घरामध्ये जे शिवपिंड असते तर दुधाने, पाण्याने, मधाने, दह्याने या गोष्टींनी आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. साखरेने अभिषेक करायचा आहे, तुपाने अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला विसरू नका. त्याचबरोबर उद्या आपल्याला स्वतःला देखील भस्म लावायचा आहे, शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. शिवअष्टोत्तर नामावलीचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर आपल्याला शिवस्तुती म्हणायची आहे. शिवलीलामृतातला अकरावा अध्याय तुम्ही पठण करा. घरामध्ये तुम्ही शिवपूजन करायला विसरायचं नाही. श्रावण सोमवारी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये दही, थोडंसं कच्चं दूध आणि गंगाजल हे टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे बघा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि अनेक प्रकारच्या ज्या काही अडचणी असतात आपल्या कामामधल्या तर त्या दूर होतात. त्यामुळे या गोष्टी तरी तुम्ही करू शकता. श्रावण सोमवारी कांदा, लसूण यांसारखे पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. जरी तुम्ही साधं जेवण करणार असाल तर कांदा लसूण विरहित असलेलं जेवण तुम्ही करायचं आहे. आता आपण बघूया शिवमंदिरामधून आपल्याला कोणती वस्तू आणायची आहे. उद्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही शिवमंदिरामध्ये गेलात तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी तिळाची शिवामूठ आहे, त्यामुळे पांढरे तीळ जे आहेत तर शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला जी काही इच्छा आहे तर ती शंकराला सांगायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना शिवामूठ अर्पण करत असताना तुम्ही तीन वेळा हे जे तीळ आहेत ते अर्पण करायचे आहेत. उद्या बघा शिवामूठ तीळ आहे, त्यामुळे तुम्ही तिळाचं जे दान आहे, पांढऱ्या तिळाचं दान, ते अवश्य करायचं आहे. तुम्ही मंदिरामध्येच तिथे एखाद्या भांड्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ ठेवून आलं तर खूप त्याचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. उद्या पांढऱ्या तिळाचं दान करण्याला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे ते देखील तुम्ही उद्या दान करू शकता. यामुळे देखील आपल्याला लागलेले जे काही दोष असतात तर ते दूर होतात. त्यामुळे अवश्य उद्या पांढऱ्या तिळाचं दान आपल्याला करायचं आहे. तुम्ही शिवमंदिरात जरी ठेवलं तरीही चालेल. आता बघा शिवामूठ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर आपल्याला घरून नेलेलं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे, तर ते म्हणजे बघा बेलाचं जे फळ असतं ते आपल्याला शिवलिंगावर तिथे अर्पण करायचं आहे. बेलाचं फळ तिथे ठेवल्यानंतर त्यावर थोडेसे आपल्याला तीळ आणि थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते देखील अर्पण करायचे आहेत. म्हणजे अगदी चिमूटभर तांदूळ आणि चिमूटभर तीळ तिथे अर्पण करायचे आहेत त्या बेलाच्या फळावर. तुम्हाला लक्षात आलं असेल, बेलाचं फळ जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तिथे तुम्ही ठेवायचं आहे आणि त्यावर चिमूटभर तांदूळ, चिमूटभर तीळ अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. घरून जातानाच तुम्ही बेलाचं फळ आणि ज्या सोळा लवंगा आहेत तर त्या घेऊन जायच्या आहेत. चांगल्या लवंगा घेऊन ठेवा, किडलेल्या फूल नसलेल्या लवंगा अर्पण करायच्या नाहीत. आणि तुम्हाला त्या बेलाच्या फळाच्या तिथेच सोळा लवंगा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायच्या आहेत. हात जोडायचे आहेत. जी काही तुमची मनोकामना आहे ती तुम्हाला शिवाला सांगायची आहे. अशी अशी माझी अडचण आहे, माझ्या घराची प्रगती होऊ द्यात, ही अडचण माझी दूर होऊ द्यात, असं असं माझं काम आहे ते अडकलेलं आहे ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर काही वेळाने अगदी एक दहा मिनिटच फक्त तुम्ही ते तिथे राहू द्यात. जे बेलाचं फळ आणि सोळा लवंग आहेत त्या तिथे राहू द्यात. त्यानंतर त्या सोळा लवंग आणि बेलाचं फळ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर बघा आपल्या घरातली जी शिवपिंड आहे त्याला दुधाने पाण्याने अभिषेक करा किंवा पंचामृताने अभिषेक करा आणि शिवपूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. शिवलिंगा बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपण आणलेलं जे बेलाचं फळ आहे ते देखील तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलाच्या फळाला घरी आणल्यानंतर तुम्ही दुधाने पाण्याने अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आणि त्यानंतर आपल्या घरातील शिवलिंगासमोर ते बेलाचं फळ ठेवायचं आहे. त्यानंतर बघा ताम्हणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीला दुधाने पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता त्यानंतर एक छोटीशी डिश घ्या आणि शिवलिंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला ती डिश ठेवायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवायचे त्या डिशवर, हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि तिथे तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे आपण अभिषेक करून घेतलेली ती स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि तिथे ठेवायची आहे. आता आपल्याला अन्नपूर्णा देवीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि जे तीळ आणि तांदूळ आहेत तर ते अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि शिवलिंगावर देखील आपल्याला तीळ जे पांढरे तीळ आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. थोडेसे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला तीळ आणि तांदूळ जे आहेत तर ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला देखील अर्पण करायचे आहेत. अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत तुम्हाला तीळ आणि तांदूळ जे आहेत तर ते उद्या श्रावण सोमवारी अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर शिवलिंगावर पण आपल्याला अशा प्रकारे पांढरे तीळ आणि थोडेसे तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर ज्या सोळा लवंग आपण आणलेल्या आहेत तर त्या तुम्हाला एक एक करून काय करायच्या आहेत, अन्नपूर्णा देवीला अर्पण करायच्या आहेत. आणि प्रत्येक जी लवंग आहे तर ती हातात घेऊन तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवे नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला ती अन्नपूर्णा देवीला तिथे अर्पण करायची आहे. या प्रकारे उपाय करत असताना देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, यामुळे वातावरण प्रसन्न होतं. त्याचबरोबर आपल्याला अशा प्रकारे ही पूजा झाल्यानंतर तिथे कापूर आरती करायची आहे. कापूर हात जोडून तुम्हाला मनातील इच्छा जी आहे तर ती बोलून दाखवायची आहे. माझ्या घरामध्ये नेहमी शंकराच्या कृपेने, अन्नपूर्णा देवीच्या कृपेने धन धान्य समृद्धी ऐश्वर सर्व काही यावे अशी इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. उद्या श्रावणी सोमवार आहे आणि त्याचबरोबर बघा आपल्याला शिवपूजनाबरोबरच अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं असतं, कारण अन्नपूर्णा देवी म्हणजेच साक्षात पार्वती देवींचं ते रूप आहे. त्यामुळे बघा शिवपूजन आपल्याला उद्या करायचंच आहे आणि त्याबरोबर अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे शिव मंदिरामधून आणलेलं जे बेलफळ जे आहे ते तिथे अर्पण करायचं आहे शिवलिंगाला, आपल्या घरातील शिवलिंगाला, आणि जे लवंग आहेत तर त्या अन्नपूर्णा देवीला अर्पण करायच्यात. जेव्हा आपण शिवमंदिरामधून बेलफळ आणि अशा प्रकारे ज्या लवंग आणतो तर त्यामध्ये शिवतत्व हे कित्येक पटीने सामावलेले असते आणि त्यामुळे जेव्हा आपण ह्या वस्तू घरामध्ये आणतो तेव्हा घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, संकट आहेत तर ती दूर होतात आणि बघा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्यानंतर बघा जे बेलफळ आणि ज्या सोळा लवंग आहेत एखाद्या पांढऱ्या शुभ्र कापडामध्ये व्यवस्थित तुम्ही ठेवून द्या, जिथे कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी त्या ठेवून द्या. यामुळे बघा अनेक प्रकारचे आपले आर्थिक ज्या समस्या असतात त्या दूर होतात, अडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतात आणि जी काही आपली मनोकामना आहे ती देखील पूर्णत्वाला जाते. त्यामुळे नक्कीच याचा आपल्याला शुभ लाभ हा मिळतो. आता हे बेलफळ आणि ज्या लवंग आहेत तर संपूर्ण श्रावण महिना तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. घरामध्ये उत्तर दिशेला या वस्तू ठेवा, दक्षिणेला ठेवू नका. आणि त्यानंतर श्रावण महिना संपल्यावर एखाद्या नदीमध्ये हे साहित्य विसर्जित करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना उद्या हा उपाय करता येईल.